तर बघा, सकाळची सुरुवात पावसानेच केली आहे. आता पण पाऊस येतो आहे आणि रात्रभर पण पाऊस चालू होता. खूप असा पाऊस झाला आहे आमच्याकडं. तर छोटे छोटे जे खड्डे होते ना ते पण पाण्याने भरून गेले. भरपूर असा पाऊस झाला आहे. दिवसभर काहीच काम करता येणार नाही मळ्यामध्ये, असा पाऊस होऊन गेला आहे. तर बघा तुमच्याकडं कसं झालं आहे काय माहिती, पण आमच्याकडे हे बघा असा पाऊस झाला आहे. आणि सकाळची सुरुवात पण छान अशी झाली आहे, पावसानेच झाली सकाळची सुरुवात पण.
बघा पावसाचा कहर.
तर हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, मस्त अशी पावसाने सकाळची सुरुवात केली आहे. छान अशी सुरुवात झाली सकाळची. आजचा व्हिडिओ छोटाच आहे पण खूप छान होणार आहे. नक्की व्हिडिओ संपूर्ण बघा. तर सकाळचं रुटीन मी तुमच्या संग शेअर करते, ते पण थोडक्यातच करते, जास्त काही मोठा व्हिडिओ नाही आहे, कारण लाईट नाही आमच्याकडं, त्यामुळे ना जेवढी चार्जिंग आहे तेवढाच व्हिडिओ शूट करते मी आता. तर सूर्यदेव पण मस्त आले वरती आणि खूप असं आबट आबट आलेलं आहे, ऊन अजिबात नाही आहे, तर आबटच आलेलं आहे सर्व. हा सोमवारचा व्हिडिओ आहे, आज येतोय तुम्हाला मंगळवारी. तर चला आता आहे ना सकाळी सकाळी भाजीची सुरुवात. तर वांगे कापून घेतले मी, मिठाच्या पाण्यामध्ये टाकले होते आणि आता कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये लसूण, जिरे आणि मोहरी टाकली आहे, त्याची चांगली फोडणी देऊन घेऊ आपण. तेल पण छान तापलं आहे, चूल पण पेटत नव्हती पावसामुळे, पण आता चांगली पेटली आहे. त्यामध्ये ना वांगे टाकू आपण. तर वांगे ना मीठ टाकून चांगले परतून घ्यायचे, म्हणजे वांग्याची चव आहे ना एकदम छान लागते आणि पटकन पण शिजतं वांगं. तर आता आहे ना परतून घेऊ आपण हे वांगे. तर चला कमीत कमी ना 5-1 मिनटं आहे ना असेच परतून घ्यायचे. कमी जाळावर परतते मी, तुम्ही गॅसवर जर करत असले ना तर कमी गॅस करायचा आहे आणि मग भाजी परतून घ्यायचे वांगे. आणि शिजायला पटकन शिजतात, चवीला खूप छान लागतात, म्हणजे कमी वेळामध्ये पटकन भाजी होती. तर बघा मस्त असं वांगे परतून झाले. आता आपण यामध्ये मसाले ॲड करू. तर आपले दररोजचेच मसाले, घरगुतीच मसाले. पाव चमचा हळद आहे, 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकला आहे, 1 चमचा गोडा मसाला टाकला आहे आणि लाल तिखट टाकते. लाल तिखट 2 चमचे टाकले मी, पण मला आहे ना थोडंसं कमी वाटतंय, कारण भाजी भरपूर आहे ना, म्हणजे आम्हाला एवढ्यांना पुरेल अशी भाजी करते ना मी, त्यामुळं मग थोडंसं तरी पण कमी वाटतंय मला. मी अजून थोडंसं आहे ना 1 चमचा लाल तिखट टाकते. आणि लाल तिखट टाकल्यानंतर आहे ना परत 5-1 मिनटं आहे ना मसाल्यांमध्येच वांगे चांगले परतून घ्यायचे. तर ते मसाल्यांमध्ये पण वांगे परतल्याने ना चव खूप छान लागते भाजीची. तर मस्त असे वांगे परतून घेतले आता मी. तर थोडा तिखट कमी तिखट आहे ना माझा मसाला, त्यामुळे मी थोडा मसाला तिखट म्हणजे भाजी तिखट करते. आणि हे पाणी ना मी गरम करून घेतलं होतं अगोदर कढईमध्ये वांगे कापेपर्यंत. आता तेच पाणी आहे ना एका तांब्यामध्ये ओतून घेतलं आणि तेच भाजीला टाकते, कारण गरम पाण्यामध्ये जर भाजी केली ना तर खूप छान अशी चव येते आणि शिजते पण पटकन पटकन उकळी येते. तर आता आपण या भाजीला आहे ना चांगली उकळी येऊ देऊ.
उकळी यायची वाट बघायची, त्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे, कारण वांग्याची भाजीला आहे ना सहसा आम्ही शेंगदाण्याचा कूट टाकूनच करतो आणि बिना शेंगदाण्याची पण भाजी ना खूप छान लागते, रस्सा भाजी बिना शेंगदाण्याची बी. तर आता भाजीला उकळी आली आहे, शेंगदाण्याचा कूट टाकते मी. शेंगदाण्याचा कूट टाकून आहे ना 10-1 मिनटं आहे ना भाजी चांगली शिजू देऊ. तर शक्यतो आमचा चुलीवरचा स्वयंपाक असतो, मी चुलीवरच स्वयंपाक करत असते दररोज सकाळ संध्याकाळ, त्यामुळं माझ्या भाज्या पण चुलीवरच्याच असतात, खायला एकदम छान लागतात, टेस्टी भाज्या लागतात आणि गॅसची पण बचत होती. आमच्याकडं सोय आहे ना चुलीवरती स्वयंपाक करायला, त्यामुळं माझा स्वयंपाक शक्यतो चुलीवरच असतो. तर चला आता भाजीला मस्त अशी तरी पण आली आहे, भाजी पण छान अशी शिजली आहे आणि मस्त अशी मिळून आली आहे. तर बघा मस्त अशी तरी आली ना भाजीला आपल्या. तर आता आपण वांगं बघू शिजलं का काय. तर बघा वांगे पण शिजलं आहे आता आपलं. आपण वांग्याची भाजी ना उतरून ठेवून त्यानंतर पोळ्या करून घेऊ, चपात्या करून घेऊ. आणि आमच्याकडे कसं स्वयंपाक लवकर होतो ना, त्यामुळं म्हणजे 10 वाजेपर्यंत स्वयंपाक व्हायला पाहिजे, कारण 10 वाजता आम्ही लगेच जेवणं करतो ना, त्यामुळं 9 ते 10च्या दरम्यान ना आमचे जेवणं होत असतात. आमच्याकडे काही नाश्ता वगैरे राहत नाही, त्यामुळं मग भाजी स्वयंपाक हा लवकरच करावा लागतो आम्हाला. तर चहा पाणी झाल्यानंतर आम्ही लगेच स्वयंपाक करून घेतो, कारण सकाळचे कामं सकाळी लवकर आवरून होता ना, त्यामुळं मग स्वयंपाक झाला की लगेच जेवणं करायचे आणि मग मळ्यातली आपले जास्तीचे कामं असतात. तर बघा भाजी झाली माझी, आता पोळ्या करून घेते मी. पीठ पण भिजून घेतलं आहे, पीठ पण आणलं आहे भिजून, बाहेरच पोळ्या करणार आहे चुलीवरती. आणि चुलीवरती ना आभाट आल्यानंतर पोळ्या करायला खूप छान वाटतं, पण सध्या ना खूप गरम होतं आहे, ऊन नाही आहे पण गरम खूप होतं आहे, कारण पाऊस येतोय ना त्यामुळं. आणि बघा घरामध्ये ना मुलांची चालू आहे रेसिपी बनवायचं काम, तर मी दाखवते तुम्हाला. तर बघा इथं आहे ना दोन्ही मुलं मस्त अशी छान रेसिपी बनवताय, बिस्किट चाट बनवलं आहे त्यांनी. तर मी रील टाकली त्याची, तुम्ही नक्की बघा, ती खूप छान अशी रेसिपी झाली होती, चवीला पण खूप छान झाली होती, सगळ्यांना खूप आवडली. 2 पुड्यांचा केला होता त्यांनी बिस्किट चाट, पण काही पुरला नव्हता, परत तिसरा पुडा आणला होता. खूप भारी वाटलं, म्हणजे खायला खूप छान वाटली, चव पण खूप छान होती. तर नक्की करून बघा तुम्ही पण ही रेसिपी, खूप छान लागते खायला, लहान मोठ्यासह सगळ्यांनी खाल्ली आणि दीदीनी खूप एक नंबरच बनवली होती.
एक घास खाऊन पहा का.
एक डिश आण तिकडे द्यायला.
सकाळपासून मी रावण्या करत होतो, ती तिला काही नको विचारू.
विचारा तिला, मी तिला.
तुझी
<laughs> चांगलं झालं का रे भैया?
एकच नंबर.
आम्ही ना आज मस्त असं बिस्किट चाट मग केला होता, तर मस्त झाला आहे, रेसिपी केली आहे छान अशी.
सरस सोड असं म्हणून.
एवढं संपून टाकलं, मला तर दिलं नाही. करू का अजून एक बनवू का अजून एक?
बनव मग. बनव ना.
तर बघा आता आहे ना शेंगा भाजते मी चाळणीमध्ये. मी सकाळी ना गावात गेली होती बहिणीकडं, ते ब्लाऊज टाकायला गेली होती गावामध्ये ना, तर तिने मला शेंगा दिल्या होत्या, ते शेंगा भाजते आता. तर सगळ्यांना आवडतात ना, म्हणून मग मी शेंगा पण भाजून घेते. पापड चाट पण सॉरी बिस्किट चाट पण खाऊन झाला आहे, त्यामुळं आता शेंगा पण भाजून घेते, म्हणजे त्या पण संपून जातील, सगळ्यांना फार आवडतात ना त्यामुळं. तर चला आता शेंगा खाऊ आम्ही सगळेच. तर व्हिडिओची एंडिंग इथंच करणार आहे. व्हिडिओ छोटा झाला पण नक्की बघायला विसरू नका. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.